श्री स्वामी समर्थ. देवी लक्ष्मी सर्वांना सांगते, जे माझ्या या कथेचे श्रवण करतील त्यांच्या दुःखाचा नाश मी करेल. जे या कथेचा प्रचार करतील त्यांच्या कोटी कोटी पापांचा नाश होणार. 100% त्यांना सुख समृद्धीची प्राप्ती होईल आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आज मी तुम्हाला देवी लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. जो मनुष्य ही कथा पूर्णपणे ऐकतो, देवी लक्ष्मी त्याचे जीवन आनंदाने भरते. तेव्हा विलंब न करता मी तुम्हाला ही प्राचीन कथा सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला कळेल की स्त्रीने तिच्या घरातील कोणत्या वस्तू इतरांना देऊ नये. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते. म्हणून मित्रांनो, ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐकली पाहिजे, कारण अर्धवट लक्ष घातक आहे. खूप वर्षापूर्वी मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री पती आणि सासूसोबत राहत होती. सुकन्या ही एक निष्ठावंत स्त्री होती, जी खऱ्या धर्माचे पालन करण्यास तयार होती आणि घराच्या कामात निपुण होती. सुकन्याचा स्वभाव खूप दयाळू होता. ती नेहमी इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा संजय हा वैश्य होता. त्याचे धान्याचे दुकान होते. तो लोकांना लागणाऱ्या वस्तू बाजारात विकायचा. सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. तिने आपल्या पतीला परमदेव मानले होते आणि त्याची सेवा करायची. सुकन्या रोज नवऱ्याच्या आधी उठायची, घराचे अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. मग अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला पाणी घालायची, देवी देवतांची पूजा करायची. ती तिची दिनचर्या अशा प्रकारे करायची. सुकन्या कधीच कोणाचाही अनादर करत नव्हती. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची. सर्वजण सुकन्याकडे बघायचे तेव्हा म्हणायचे, लक्ष्मी सारखाच गुण असलेली स्त्री आहे. ती आपल्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. याशिवाय दानधर्म करताना सुकन्याने कधीच हात मागे खेचला नाही. जो कोणी भिकारी तिच्या दारात आला त्याला दान दिल्याशिवाय पाठवले नाही. उपाशी पोटी आलेले तिच्या घरून दारून पोट भरून जेवून जायचे. त्यामुळे त्याच्या दारात आलेला सर्व भिकारी तिला आशीर्वाद देऊन जायचे, आनंदाने परतायचे. इतकंच नाही तर सुकन्या शेजाऱ्यांनाही मदत करायची. शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना जे काही हवे ते सुकन्या शेजाऱ्यांना द्यायची. त्यामुळे सुकन्याचा शेजाऱ्यांनाही आदर केला होता. ते लोक म्हणायचे, अहो ही सुकन्या साक्षात देवी आहे. माता अन्नपूर्णाचे स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे. जेव्हा जेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा सगळेच तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे बोलणे ऐकूनही सुकन्याला कधीच अभिमान वाटला नाही. ती सर्वांशी आदराने वागत होती. एके दिवशी सुकन्याच्या शेजारी तिच्या घरी येते. सुकन्या त्यांचे स्वागत करते आणि खूप प्रेमाने सांगते, अहो ताई, आमच्या घरी स्वागत आहे. आज माझ्या घरी का आलात तुम्ही? काही हवे असेल तर तू माझ्याकडून नक्की मागू शकतात. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. सुकन्याची शेजारी म्हणते, सुकन्या ताई, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहे. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणून मी तुमच्याकडे चपाती बनवण्यासाठी पोळपाट लाटणे आणि तवा मागण्यास आली आहे.
काही काळ पोळपाट लाटणे आणि तवा दिल्यास खूप मोठे उपकार होईल. काम पूर्ण झाल्यावर मी ते तुम्हाला परत करेल. सुकन्या म्हणते, वहिनीबाई, यात कोणती मोठी गोष्ट आहे? सध्या मला पोळपाट लाटण्याची गरज नाहीये, म्हणून तुम्ही माझी पोळपाट लाटणे आणि तवा घेऊ शकतात. थांबा, मी आत्ताच तुमच्याकडे आणून देते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि तिच्या शेजारीन आलेल्या ताईला पोळपाट लाटणे देऊन टाकते. तेव्हा शेजारीन म्हणते, ठीक आहे ताई, धन्यवाद. मी माझं जेवण झाल्यावर लगेच तुमचे पोळपाट लाटणे आणि तवा आणून देईल. सुकन्या म्हणाली, ताई, काळजी करायची गरज नाही. तुम्ही काम पूर्ण झाल्यावर ते मला परत कर. मग शेजारच्या ताई सुकन्याचे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन ती निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते. सुकन्या सुद्धा तिचे प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, प्रिय वहिनी, आज तुझं माझ्याकडे काय काम आहे आणि तुला माझ्याकडून काही हवे आहे का ते सांग, मी तुला नक्की मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, वहिनी, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाहीये, म्हणून मी ते मागण्यासाठी तुझ्याकडे आले आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घराचा झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून झाडू परत करेल. तेव्हा सुकन्या विचार न करता म्हणते, वहिनी, हा तर फक्त झाडू आहे, यात काय अडचण असू शकते? तू थांब, मी आता माझ्या घरातून तुला झाडू आणून देते. असे बोलून सुकन्या घरात जाते आणि झाडू घेऊन येते आणि त्या स्त्रीला देते. ती स्त्री सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. मग काही वेळाने तिसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते. सुकन्या तिला मोठ्या प्रेमाने म्हणते, मी तुला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करीन. तुला काही हवे आहे का? तेव्हा ती महिला म्हणते, सुकन्या ताई, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तू सर्वांची मदत करत राहते, म्हणून मी तुझ्याकडे थोडी मदत मागण्यासाठी आलेली आहे. सुकन्या म्हणाली, ताई, अजिबात संकोच करू नकोस. तुला जे हवे ते माग. जर ते माझ्या अधिकारात असेल तर मी तुला नकार देणार नाही. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्या वहिनी, आज एक स्थळ माझ्या मुलीला पाहण्यासाठी येत आहे. त्यामुळे मला काळजी वाटते. माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिन्यांचा एक तुकडा नाही. मग मी माझ्या मुलीला काय घालू? मुलाकडचे लोक बघायला येत आहे, पण तिच्याकडे काय घालायला चांगली साडी देखील नाही. जेव्हा मुलाच्या घरचे माझ्या मुलीला बघून जातील तेव्हा मी तुझा सगळा सामान परत करील. त्या शेजारणीचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली, अगं बहिणी, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेल. आता मी तुला माझे दागिने आणि साडी देईल, ते तू तुझ्या मुलीला नेऊन दे. आणि ती स्त्री तिचा सामान घेऊन निघून जाते.
आणि ते झाल्यावर पुन्हा दुसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते. नेहमीप्रमाणे सुकन्या तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, प्रिय वहिनी, आज तू कशासाठी आलीस मला सांग. मी तुम्हाला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे हवे आहे ते सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती शेजारीण म्हणते, हे सुकन्याताई, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे आलेली आहे. त्या मुलाला भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आलेली आहे. सुकन्या म्हणते, अरे अरे ताई, यात काय मोठे आहे? थांब, इथेच थांब, मी तुला आता दूध आणून देते. सुकन्या स्वयंपाकघरात जाते, थोडे दूध आणते आणि त्या बाळाला देते. ते बाळ आनंदाने दूध पिऊन निघून जाते. अशा प्रकारे सुकन्या तिच्या शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने घरची कामे करू लागते. मग रात्र पडताच तिचा नवरा घरी परततो. सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. भोजन झाल्यावर रात्री पती पत्नी दोघांही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. माणूस धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या नवऱ्याला म्हणतो, भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे, सर्व सामान गायब आहे. सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानात धावतो आणि पाहतो की कोणीतरी त्याचा सर्व माल लुटला आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेलेले आहे. पैसेही चोरीला गेलेले त्याला दिसते. तो दुखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व काही सांगतो, जे ऐकून सुकन्या खूप दुखी होते. सुकन्या म्हणते, नाथ, काळजी करू नका. आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहे, ज्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकतात. त्यानंतर जेव्हा सुकन्या तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तेव्हा तीही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान आता चोरीला गेले होते. ते पाहून सुकन्या खूप दुखी होते. त्यांना समजत नाही की हे कसे झाले, कोणी चोरले माहीत नाही. हे सर्व पाहून सुकन्याच्या नवऱ्याला राग अनावर होतो आणि तो तिच्यावर खूप भडकतो. तेव्हा सुकन्या म्हणते, कृपया शांत व्हा, आम्ही नक्कीच काही ना काही उपाय शोधू. सुकन्याचा नवरा सांगतो, तुम्ही इतर लोकांना तुमच्या घरी बोलवून त्यांना जेवू घालतात, अनोळखी व्यक्तींना तुमच्या घरी बोलवतात, याचाच हा परिणाम आहे. त्यापैकी एकाने नक्कीच आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला शिवीगाळ करतो. सुकन्याची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू या शेजाऱ्यांना घरच्या वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणचीही मदत करते, त्यातील एकाने सर्वच पैसे चोरले आहे. घरातील सर्वजण सुकन्याला चांगले वाईट बोलू लागतात. तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते, हे परमेश्वरा, मी माझे सर्व दागिने आमच्या शेजाऱ्याला दिले आहे. आपल्या शेजाऱ्याला दिले आहे. मी तिच्याकडून ते सर्व दागिने आणून तुम्हाला देते आणि नक्कीच त्याचा थोडाफार उपयोग तुम्हाला होऊ शकतो. जेव्हा सुकन्या त्या शेजारींच्या घरी जाते तेव्हा ते शेजारीन देखील घराला टाळा लावून कायमची निघून गेलेली असते. खरं तर ती सुकन्याची झालेली फसवणूक असते. ती पूर्णपणे घाबरते आणि तिला आता कोणताही मार्ग दिसत नाही. सर्वांकडून तिची फसवणूक झालेली असते. तुझ्यामुळेच आम्ही आमची सर्व संपत्ती आणि सर्व वैभव गमावले आहे. त्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झालेला आहे. आता तू या घरात राहू शकत नाही. तू आता हे घर सोड. सुकन्या म्हणते, हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, तुझ्याशिवाय या जगात माझे कोणी नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? सुकन्याचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकते, पण आता तू या घरात राहू शकत नाही. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. या घरात राहिली तर बाकी सर्व काही नष्ट होईल. सुकन्या आपल्या नवऱ्याला हात जोडून विनवणी करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. कृपया मला दासीला घराबाहेर काढू नका. पण सुकन्याचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तिला घरातून हाकलून देतो आणि म्हणतो, आता तू या घरातून निघून जा आणि परत येऊ नकोस. तर तू नदीत उडी मारून आत्महत्या करू शकते, पण इथून पुढे तू माझ्याबरोबर या घरात राहण्याचे नाही. मग सुकन्या दुखाने रडत आपल्या पतीच्या घरातून निघून जाते. चालत चालत सुकन्या देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते. सुकन्या तिथे बसते आणि विचार करते, जर माझा नवरा मला साथ देणार नाही तर मी काय करू? जिवंत राहून माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगायचा अधिकार नाही. तेव्हा सुकन्या नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा विचार करते. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारणारच होती तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मीचे दर्शन होते. साक्षात लक्ष्मी आई तिथे प्रकट होते. तेव्हा सुकन्याचे डोळे उघडले आणि देवी लक्ष्मी तिच्या समोर उभी असलेली पाहते. लक्ष्मीला पाहून सुकन्या खूप आनंदी होते आणि पुन्हा पुन्हा मातेला नमस्कार करते. हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर. मी खूप मोठं पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे मोठे पाप आहे. देवाने दिलेल्या शरीराचा अशा प्रकारे नाश होऊ नये. सुकन्या म्हणते, मा, मी असह्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिलेले होते आणि स्त्रीने तिच्या नवऱ्याला सोडून राहू नये. मी माझ्या नवऱ्याला सोडून जगू शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव देणार आहे. मला माझे घर सोडावे लागले. तेव्हा देवी लक्ष्मी बोलते की सुकन्या, तुझं मन, तुझ्या व्यक्तिमत्व आहे आणि इतर जणांची वागणं खूप सुंदर आहे. त्याचा तुला आशीर्वाद देखील प्राप्त झाले आहे. तर तू काही चुका केल्या आहेत, त्या म्हणजे तुझ्या घरातून काही वस्तू तू दुसऱ्याला दान केल्यास किंवा प्रेमाने दिल्यास, पण तिथेच मोठा घोळ झाला आहे. तुझ्या आयुष्य अशा प्रकारे दुखी झालंय. तुझ्या या लहान चुकांमुळे तुझ्या नवऱ्याला तुझ्या घरातून खूप दुःख भोगावं लागलंय. लक्ष्मी माता म्हणते, जी स्त्री आपल्या घरात, लक्ष्मी माता म्हणते, जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते, मी तिच्या घरात राहत नाही. मी त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, हे माता, या कोणत्या वस्तू आहेत मला सांग. मी कोणत्या वस्तू दान केल्या त्यामुळे तू माझ्या घराचा त्याग केलास? देवी लक्ष्मी म्हणते, हे कन्या, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये. या वस्तू दान केल्यास मी ते घर सोडते. अहो सुकन्या, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणं आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरचे पोळपाट लाटणं आणि तवा कधीच इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंचे पवित्र नेहमी राखले पाहिजे. त्या नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवल्या पाहिजेत. या वस्तूपासून भगवान विष्णूंना प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली रोटी देखील गाईला खायला दिली जाते. म्हणून या वस्तू नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. शुद्ध आणि स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. इतरांना दिल्यास ते अपवित्र होऊ शकतात आणि मग दुसऱ्यांनी त्याचा वापर केल्याने अशुभ परिणाम मिळतात. म्हणून सुकन्या, तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट लाटणे आणि तवा तुझ्या शेजारीन बाईला देऊन सर्वात मोठी चूक केली. पुढे मा लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू दुसरी गोष्ट ऐक. तू तुझ्या शेजारीच्या स्त्रीला दिलेली दुसरी गोष्ट म्हणजे झाडू. आता मी नेहमी वास करते. दुसरी गोष्ट म्हणजे झाडू, ज्यात मी नेहमी वास करते. जी वस्तू मला सर्वात प्रिय आहे ते तू दुसऱ्याला दिली आहेस. झाडूमध्येच मी आहे आणि जर तुम्हाला दुसऱ्याला दिले तर मी आणि तू दुसऱ्याला दिले तर मी तुझ्या घरी कशी राहू शकेल? असे कृत्य करणाऱ्याच्या घरी मी कधीच राहत नाही. मी तिचे घर सोडून देते. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. हे सुकन्या, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा ही पाहू नये. बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा ते पाहू नये अशा ठिकाणी ठेवावा. हे बघा, झाडू ही अतिशय पवित्र गोष्ट आहे. तिला तुझ्याशिवाय आणि तुझ्या घरातल्या व्यक्तींशिवाय कोणीही स्पर्श करू नये. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तू तुझ्या शेजारीनबाईला तुझ्या साड्या व अलंकार the less. मी नेहमी दागिन्यांमध्ये राहते. स्त्रीच्या 16 अलंकारांमध्ये, रत्नांमध्ये खूप महत्त्व आहे. स्त्री विवाहित स्त्रीने आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी कधीच देऊ नये. जी स्त्री आपले दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात मी दुर्दैवी आणते. तिच्या आयुष्यात मी दुर्दैवी आणते. अहो अहो सुकन्या, आता मी तुला तुझी चौथी गोष्ट सांगते. संध्याकाळनंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नये. पण तुम्ही संध्याकाळी दूध दान केले. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात अशुभता येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहे त्या कधीही दान करू नये. या वस्तू कधीही कर्ज घेऊ नये. या वस्तू कधीही कर्ज देऊ नये किंवा इतरांना वापरण्यास देऊ नये. सुकन्या म्हणते, हे महालक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता मला प्रायश्चित्ताचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तुला आधीच पश्चाताप.